कागल - हुपरी मार्गावरील ती विहीर बनली धोकादायक. परवाच शिरोळ तालुक्यातील औरवाड येथील वाळूने भरलेला ट्रक त्या धोकादायक विहिरीत संरक्षक कठडा पाडून कोसळला होता.
सुदैवाने त्या ट्रकमधील तिघेही कोणतीही जीवितहानी न होता वाचले. मात्र आता ती विहीर जीवघेणी बनली आहे, कारण त्या विहिरीचा संरक्षक कठडा कोसळला आहे आणि त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. त्यामुळे रस्ता निम्मा झालाय. शिवाय त्या विहिरीच्या वळणावरच असलेल्या एका भल्या मोठ्या झाडाने आतापर्यंत 3 बळी घेतले आहेत. त्यामुळे हे झाड कापून टाकावे आणि त्या विहिरीचा संरक्षक कठडा लवकरात लवकर बांधावा अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकातून होत आहे. अन्यथा आणखीन किती बळी जातील याचा अंदाज बांधता येत नाही. महानकार्य न्यूजसाठी सुनील घुनके, यळगुड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.